निवडणूक प्रशिक्षणाला गैरहजर राहणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कडक कारवाई करावी असे निर्देश राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी दिले आहेत. महानगरपालिका निवडणुकांसाठी मतदान आणि मतमोजणीची तयारी तसंच कायदा सुव्यवस्थेसंदर्भात सर्व एकोणतीस महानगरपालिका आयुक्त, संबंधित पोलीस आयुक्त आणि जिल्हा पोलीस अधीक्षक त्याचप्रमाणे निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांची गेले दोन दिवस दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून बैठक घेण्यात आली. त्यावेळी ते बोलत होते. मतदान आणि मतमोजणीची प्रक्रिया सुरळीतपणे पार पडण्यासाठी सर्वांचं प्रशिक्षण होणं आवश्यक आहे. मतदान केंद्रांवर विविध व्यवस्था करण्याबाबतही सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांना अवगत करावं. मतदानासाठी येणाऱ्या मतदारांची गैरसोय होणार नाही याची पुरेपूर दक्षता घ्यावी अशा सूचनाही त्यांनी दिल्या. अंमली पदार्थ.